नमस्कार, तुम्हालाही ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेला जाग येते का? मग तुम्हाला ह्या गोष्टी माहीत असायलाच हव्या. जर तुम्हालाही सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती जाग येत असेल तर फक्त ही कामे करा. त्यामुळे तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तरी ती इच्छा देखील पूर्ण होईल. तसेच तुमची आणि तुमच्या घराची प्रगती होईल. सकाळी जेव्हा तुम्ही उठता तेव्हा तुम्ही शांतपणे उठून बसा आणि तुम्ही तुमची जी इच्छा आहे ती तीन वेळा बोलून दाखवा आणि असं तुम्ही केलं तर त्यावेळी ती इच्छा पूर्ण होते. तुम्ही जी काही इच्छा असेल मग ती अनेक गोष्टींची इच्छा असू शकते. ती एखाद्या नात्यासंबंधात असू शकते, आर्थिक प्राप्तीसाठी असू शकते, ती तुमची आध्यात्मिक इच्छा असू शकते. ज्या पण इच्छा आहेत त्या नक्कीच पूर्ण होतील. जेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती आपण असे तीन वेळा बोलता तेव्हा आपली इच्छा पूर्ण होत असते. तर मी तुम्हाला त्याबद्दल सर्व माहिती सांगणार आहे. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य कळेल आणि तुम्हालाही या जगातील सर्व सुखसुविधा मिळू शकतील. आपल्याला ब्रह्ममुहूर्ताची वेळ माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ ब्रह्ममुहूर्ताची वेळ तीन ते पाच या वेळात असते असे सांगितले जाते, परंतु तरीही ही वेळ तीन वाजून छत्तीस मिनिटांपासून सुरू होते आणि हा ब्रह्ममुहूर्त असा काळ आहे जो पहाटे साडेपाच वाजेपर्यंत असतो. आज मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते स्वतः ब्रह्ममुहूर्तावरती उठल्यावर केलं तर तुम्हाला सर्व प्रकारचे सुख आणि समृद्धी तसेच आध्यात्मिक ज्ञान मिळू शकतं. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात काहीतरी न्यूनता नक्कीच असते. कुणाला शिक्षण घेऊन पुढे जायचं असतं, कुणाला सरकारी नोकरी मिळवायची असते, कुणाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असतो, तर कुणाचे लग्न जमत नसते. काही जणांवरती कर्जाचं ओझं वाढलेलं असतं, ते काही केल्या कमी होत नसतं. अशा अनेक प्रकारच्या समस्या प्रत्येकाच्या काही ना काहीतरी असतात, ज्या आध्यात्मिक मार्गामध्ये पुढे जायचे असते, पण त्यांना परमात्म्याशी एकरूप व्हायचे असते. अशी प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते. या सर्वांसाठी ब्रह्ममुहूर्ताची ही वेळ अशी आहे ज्यावेळी सर्व देवी देवता प्रदक्षिणा घालत असतात आणि त्यांची ऊर्जा ही सर्वत्र पसरलेली असते. अशा वेळी या प्रकारे जप करून तुम्ही तुमच्या मनातील मनोकामना पूर्ण करून घेऊ शकता. आपले पूर्वज, आपले आई-वडील, आपले आजी आजोबा तसेच श्रेष्ठ ऋषीसुद्धा ब्रह्ममुहूर्तावरती जागृत होत असतात.
त्यांना माहीत होते की ही खूप महत्त्वाची वेळ आहे, जी सर्व प्रकारच्या आध्यात्मिक गोष्टी पूर्ण करण्यास सक्षम आहे. म्हणूनच ही ब्रह्ममुहूर्ताची वेळ वेगळी आहे. म्हणूनच तेही इच्छापूर्तीसाठी या ब्रह्ममुहूर्तावरती उठून आपली इच्छा पूर्ण करून घेत होते. सकाळी उठल्यावर वातावरणात सकारात्मक वैश्विक ऊर्जा असते. तुम्ही जेव्हा सकाळी लवकर उठतात तेव्हा ती ऊर्जा अनुभवता येते आणि मग याच प्रकारे तुमचे अनेक रोग दूर होतात, तुमचे शरीर तंदुरुस्त राहते आणि तुमचे शरीर ऊर्जावान बनू लागते, ज्यामुळे तुमच्या चैतन्याची पातळी ही उच्च असते. त्यामुळे तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊन करून घ्यायच्या असतील तर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती उठावे लागेल. तुम्ही ध्यानासाठी अंथरुणावर बसला तरी चालेल किंवा मग उठून उठल्यानंतर तुम्ही जी ध्यानाला बसायची जागा आहे तिथे बसलात तरी चालेल किंवा मग पूजेच्या घरात, देवघरासमोर जिथे तुमची इच्छा आहे तिथे तुम्ही स्वतःचं एक स्थान निर्माण करून तुम्हाला ध्यान करायचं आहे. मग ते ध्यान कसं करायचं? तुम्हाला तुमचा मंद श्वास घ्यावा लागेल. अजिबात वेगवान श्वास घ्यायचा नाही आणि सोडायचा देखील नाही. तुम्हाला तुमच्या श्वासावरती नियंत्रण ठेवायचे आहे आणि या श्वासावरती लक्ष केंद्रित करायचं आहे. आपला श्वास नैसर्गिक असला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला नाम जप करायचा आहे आणि ते तुम्ही शांत चित्तानं करायचं आहे. श्वासावरती लक्ष ठेवता ठेवता आपल्याला नाम जप करायचा आहे. ज्यावेळी तुम्ही जागे होता, शारीरिकदृष्ट्या तुमचं शरीर केवळ चांगलं होत नाही तर उत्साही देखील होतं. तसेच यावेळी नामाचा जप केल्यानं तुमचे मूलधारक चक्र केंद्रस्थानी येतं आणि त्याची सिद्धी सुरू होते, ज्यामध्ये तुम्हाला लक्ष्मी आणि तिची सिद्धी मिळू लागते. त्यामुळे तुमच्या पैशांच्या समस्या देखील संपतात. त्यामुळे तुमच्यावर कर्ज असेल तर तेही संपते. तसेच व्यवसाय आणि नोकरी संबंधित अडचणी तसेच पैशांच्या संबंधित अडचणी देखील आपोआप संपतात. तुम्ही फक्त तुमच्या परमेश्वराचे नामस्मरण करत राहा, आपोआप यश मिळेल. सकारात्मक ऊर्जा तुमच्या ऊर्जेत प्रवेश करेल आणि तुम्ही जिथे जाल परमेश्वराची अदृश्य शक्ती देखील तुमच्या सोबत असेल. तुम्ही ज्या ठिकाणी जाल तेथील वातावरण देखील सकारात्मक होईल. तुम्ही ज्या ठिकाणी बसाल तिथे तुम्हाला बरे वाटेल. जर कोणी घरी आजारी असेल त्यासाठी ज्या वेळेला तुम्हाला आम्ही सांगतो त्याप्रमाणे ध्यान करा. तुमच्या समोर पाण्याचा ग्लास ठेवा आणि तुमच्या ध्यानाला सुरुवात करा.
ध्यान करताना ती ऊर्जा तुमच्या आजूबाजूला असेल तेव्हा ती ऊर्जा त्या काचेच्या ग्लासामध्ये पाण्यात पोहोचते आणि जेव्हा तुम्ही या परमेश्वराच्या शक्तीचे, ब्रह्मांडातील शक्तीचे ऊर्जामान पाणी त्या आजारी व्यक्तीला द्याल तेव्हा तो पूर्णपणे आपोआप बरा व्हायला लागेल. त्यामध्ये सकारात्मक ऊर्जा यायला सुरुवात होईल आणि तो पूर्णपणे बरा होईल. जेव्हा तुम्ही नामाचा जप करता तेव्हा तुम्हाला यासाठी कोणताही नियम नसतो, परंतु एखादा तुम्हाला मंत्रसिद्ध करायचा असेल तर त्यासाठी काही नियम असतात. त्यासाठी तुम्हाला योग्य पद्धतीने पूजेला बसावे लागते. त्यासाठी जागा शुद्ध असावी लागते, उदबत्ती असावी लागते, मग तो मंत्र तुम्ही सिद्ध करू शकता. पण नाम जप करताना तुम्हाला असे काहीही करण्याची गरज नाही. नाम जप तुम्ही कोणत्याही ठिकाणी शांतपणे बसून करू शकता. तुम्ही कुठेही बसू शकता. तुम्ही पलंगावर बसू शकता किंवा कुठेही खाली बसू शकता. जिथे तुम्हाला आराम वाटत असेल, तिथे तुम्हाला आनंद वाटत असेल त्या ठिकाणी तुम्ही बसला तरी चालेल. यामध्ये तुम्हाला आंघोळ करण्याची, चेहरा धुण्याची किंवा दात घासण्याची देखील गरज नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते करू शकता, नाहीतर तुम्ही असेच बसू शकता. जेव्हा तुम्ही कोणत्याही देवाचे नाव निवडता, तो भगवंत कुणीही असो, ज्या परमेश्वरावर तुमची श्रद्धा आहे त्याचा जप तुम्हाला करायचा आहे. तुमच्या मनात परमेश्वराबद्दल श्रद्धा आहे, त्या परमेश्वराचं नाव घेऊन तुम्ही सर्वप्रथम काय करायचं आहे ते लक्षात घ्या. सर्वप्रथम तुम्ही जिथे बसाल तिथे पंधरा मिनिटं तुम्ही तुमच्या इष्ट देव जे तुमचे परमेश्वर आहेत त्यांचं नाव घेत राहायचं आहे. तुम्हाला ती ऊर्जा तुमच्याजवळ आणायची आहे. जी ऊर्जा तुमच्यात आणायची आहे ती अनुभवायची आहे, तिच्याशी एकरूप व्हायचं आहे. जेव्हा आपण एक होऊ तेव्हा आपण आपल्या आयुष्यात तीनदा त्याच वेळी बोलायचं आहे आणि मग त्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील. आता याचा परिणाम लवकरात लवकर होण्यासाठी काय करावे हा प्रश्न तुम्हाला पडला असेल, पण त्यासाठी तुम्हाला हे संकेत ओळखावे लागतील. तुम्ही तुमची ध्यान करण्याची वेळ पंधरा मिनिटापेक्षा जास्त देखील वाढवू शकता. तुम्ही ती वेळ तीस मिनिटे देखील करू शकता. मग असे ध्यान केल्यानंतर जेव्हा तुम्ही त्या ऊर्जेनं एकरूप व्हाल तेव्हा तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करावी लागेल. तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण करायला हवी आहे.
ती तुम्ही तीन वेळा पहिल्यांदा बोलायला हवी. पहिल्यांदा तुम्हाला शांतपणे श्वास आतमध्ये घ्यायचा आहे आणि ती इच्छा व्यक्त करायची आहे. मग हळूवारपणे श्वास सोडायचा आहे. मग तुम्हाला पुन्हा श्वास घ्यायचा आहे. पुन्हा आपल्याला तेच बोलायचे आहे आणि परमेश्वराला सांगायचे आहे आणि पुन्हा शांतपणे श्वास सोडायचा आहे. मग पुन्हा तिसऱ्यांदा श्वास आतमध्ये घ्यायचा आहे. पुन्हा ती इच्छा आपल्या परमेश्वराला सांगायची आहे आणि शांतपणे आपल्याला श्वास बाहेर सोडायचा आहे. तुमची इच्छा ब्रह्मांडाची शक्ती पूर्ण करेल. पण तुम्हाला पंधरा मिनिटं नाम जप करून झाल्यानंतर हे काम करायचं आहे, हे मात्र विसरू नका. तुम्ही पंधरा ते तीस मिनिटं नाम जप करू शकता. लगेचच तुमची इच्छा आता परमेश्वरापर्यंत, त्या परमात्म्यापर्यंत पोचवली जाते. हे संपूर्ण विश्व त्याच्या मालकीचे आहे. हे सर्व त्या परमेश्वरानं बनवलेलं आहे आणि तुम्ही त्याच्याकडे तुमची इच्छा मागितली आहे, म्हणून तो तुम्हाला सर्व काही देण्यास समर्थ आहे. संपूर्ण सृष्टी त्याची आहे. त्यातून तुम्हाला जो काही छोटासा अंश हवा असेल तो नक्कीच तुम्हाला देईल. फक्त तुम्हाला त्याच्याशी कनेक्ट व्हायचं आहे. सर्वात पहिले तुम्हाला पंधरा मिनिटं नाम जप करायचा आहे. असे समजा की तुम्ही कोणाशी तरी कॉल कनेक्ट करण्याचा प्रयत्न करत आहात आणि पंधरा मिनिटं कॉल कनेक्ट झाला आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे. तुमची जी काही प्रार्थना आहे ती हळूवारपणे श्वास आत घेत तुम्हाला बोलायची आहे आणि तुम्ही बघत राहा, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. यामुळे अनेक जणांच्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत. तुम्ही फक्त तुमचे शरीर प्रेमाने, पूर्ण शरणागतीने आणि पूर्ण विश्वासानं भरून ही इच्छा त्या परमेश्वराजवळ व्यक्त करायची आहे. इच्छा तुमची नक्की पूर्ण होईल. एकदा नक्की करून बघा.